नमस्कार, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत एकदम झणझणीत, पारंपरिक आणि खास Nagpuri Saoji masala कसा बनवायचा. हा मसाला वर्षभर टिकतो आणि कोणत्याही व्हेज किंवा नॉनव्हेज भाजीला एकदम भन्नाट चव देतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. धने 150 ग्रॅम, तमालपत्र 12 ग्रॅम, दालचिनी 25 ग्रॅम, मोठी व हिरवी वेलची प्रत्येकी 12 ग्रॅम, खसखस 25 ग्रॅम, बडीशोप व जिरे 25 ग्रॅम प्रत्येकी, काळी मिरी व लवंग 25 ग्रॅम प्रत्येकी, स्टारफूल 12 ग्रॅम, दगडफूल 12 ग्रॅम, ज्वारी, गहू, चणा डाळ, तांदूळ 5 ग्रॅम प्रत्येकी, जायफळ 12 ग्रॅम, हळद व लसूण पावडर 10 ग्रॅम प्रत्येकी, सुंठ पावडर 25 ग्रॅम, कांद्याची पावडर 25 ग्रॅम. इथे मी घेतलं आहे लाल तिखट 75 ग्रॅम आणि काश्मीरी लाल तिखट कलरसाठी 30 ग्रॅम. आता हे सर्व मसाले आपल्याला कढईमध्ये अगदी मध्यम आचेवर काळपट रंग येईपर्यंत भाजायचा आहे. मसाल्यांना मंद आचेवर भाजायचं आहे, ह्यांना करपून द्यायचे नाहीयेत, नाहीतर मसाला कडवट लागेल. सगळे जिन्नस एक एक करून छान भाजून घ्यायचे आहेत. जे मसाले एकत्र भाजून घेऊ शकतो ते एकत्र भाजून घ्या, वेगळं वेगळं भाजायची गरज नाहीये.
मी जायफळाची पूड घेतलेली आहे, त्यामुळे मी जायफळ मसाले गरम आहेत तोपर्यंत त्याच्यात छान मिक्स करून घेत आहे. तुम्ही जर जायफळ पूड वापरणार नसाल तर जायफळ व्यवस्थित भाजून घ्या. दगडफूल गरम आहे तोपर्यंतच मी ह्याच्यावरती कांद्याची पावडर घालून मिक्स करणार आहे, म्हणजे कांद्याच्या पावडरीला छान सुवास सुटेल आणि बाकी मसाल्यांच्या गरमीमुळे तोही छान व्यवस्थित भाजून निघेल. तुम्हाला हवं असल्यास कांद्याची पावडर तेलामध्ये थोडीशी भाजून तुम्ही मसाल्यांमध्ये टाकू शकता. आता सर्वात शेवटी आपण खसखस भाजून घेणार आहोत. आधीचे मसाले आपण भाजून घेतल्यामुळे कढई बऱ्यापैकी गरम असते, त्यामुळे खसखस भाजताना गॅस बंद करून मगच खसखस भाजा, त्यामुळे खसखस करपणार नाही. मसाले गरम गरम कधीच कुटू किंवा ग्राइंड करायचे नाहीत, कारण मसाले गरम असताना त्यांना कुटल्यास किंवा ग्राइंड केल्यास त्यातील नैसर्गिक तेल ह्यांचा वास निघून जातो, त्यामुळे मसाल्याचा खरा स्वाद आणि सुगंध कमी होतो. दुसरी टिप, गरम मसाला ग्राइंड केल्याने मसाल्यात ओलावा जमा होतो, ज्यामुळे मसाला लगेच खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे मसाले भाजून झाल्यावर त्यांना पूर्णपणे थंड होऊन द्या, मगच त्यांना बारीक वाटा किंवा ग्राइंड करा. असं केल्याने त्याचा स्वाद, वास आणि टिकवायची क्षमता टिकून राहते. मसाले सर्व छान बारीक वाटून झाले की त्यात आपण हळद, सून पावडर, लसूण पावडर आणि लाल तिखट व काश्मीरी लाल तिखट हे घालून छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यात 5 ग्रॅम मीठसुद्धा घालायचं आहे. आता मी इथे लाल तिखट वापरलेलं आहे. तुम्हाला हवं असल्यास सुक्या लाल मिरच्या थोड्याशा तेलामध्ये काळसर रंग येईपर्यंत परतायच्या आणि मसाल्यामध्ये मिक्स करून वाटून घ्यायच्या. इथे सर्व मसाले एकदम छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. या मसाल्याचा सुगंध अख्ख्या घरात पसरतो आणि चवीलाही अगदी भन्नाट लागतो.
मसाला मिक्स करून झाला की त्याला स्वच्छ काचेच्या बरणीत भरून ठेवायचा आहे. हा मसाला वर्षभर टिकून राहतो. मी Saoji mutton rassa ही रेसिपी माझ्या यूट्यूब चॅनलवरती शेअर केली आहे. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, सो ते चेक करायला विसरू नका. अशा प्रकारे अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीने सावजी मटण मसाला हा आपण घरच्या घरी बनवू शकतो. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली की नाही ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईबही करा. भेटूयात पुढच्या रेसिपीसह, तोपर्यंत बाय.